नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग बघणार आहोत. त्याचप्रमाणे याच साईजचं 36 साईजचं 4 इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. कटिंगसाठी ना आपल्याला मापे महत्त्वाचे लागतात. तर ब्लाऊज कटिंगसाठी कोणती कोणती मापे लागतात? पूर्ण उंची, आता आपल्याला ज्याचं कटिंग करायचं आहे ना त्याची पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच म्हणजे 15 इंच घ्यायचं आहे. छातीघेर आहे 36चा, 36चा चौथा भाग हा 9 इंच येतो प्लस 2 इंच बरोबर 11 इंच घ्यायचा आहे. कंबर घेर सध्या तेवढाच ठेवायचा आहे, वरती जो आहे तोच ठेवायचा आहे. फिटिंगमध्ये ते आपल्याला नंतर जेवढा कंबर घेर आहे त्याप्रमाणे आपल्याला कंबर घेर टाकायचा आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, पुढील गळा आहे 5.5 इंच प्लस अर्धा इंच बरोबर 6 इंच, मागील गळा 10 इंच प्लस अर्धा इंच बरोबर 10.5 इंच. बाहीची उंची, पूर्ण उंची ही तयार उंची 4 इंच आहे, त्यामध्ये शिलाई मार्जिन 0.75 इंच बरोबर 4.75 इंच. बाहीची फिटिंग ही 5.5 इंच आहे प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं 7.5 इंच घ्यायचं आहे. आता हीच मापे आपल्याला पेपरवरती टाकायची. आता पूर्ण उंची किती आहे? 14 इंच. 14 इंच आहे तर त्यामध्ये 1 इंच ॲड म्हणजे 15 इंच, असं 15 इंच घ्यायचं आहे. त्यावरती आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची. लाईन आखून घेतली की त्यावरतीच अशी लाईनच आखून घ्यायची आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायचा आहे. सुरुवातीला शोल्डर टाकायचे, शोल्डर 5.5 इंच, गळा रुंदी 2 इंच. आता या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा 5.5 इंच आणि या मुंड्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचं आहे, त्यामुळे अशी एक लाईन आडवी ओढायची आणि त्यावरती आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. आता इथे छाती घेर आहे तयार 9 इंचाचा, तर 9 इंचावरती एक मार्किंग आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, अशा 2 लाईन आपल्याला आखून घ्यायच्या. आता यानंतर आपल्याला मुंडा आखायचा आहे. तर मुंडा हा मागचा भाग आहे, त्यामुळे मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथून कोपऱ्यातून 1.5 इंच, 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची आणि या मुंड्याचा मध्य करायचा, फक्त टेप असा दुमडा करायचा आहे. हा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि छाती घडीचा एक पॉईंट असं व्यवस्थित जुळवून घ्यायचा आहे.
असा जर आकार दिला तर मुंड्याचा आकार अजिबात चुकत नाही. हा झाला मागचा मुंडा. आता मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा आहे 10 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 10.5 इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे तुम्ही 2.5 इंच घेऊ शकता खाली जर गळा रुंद हवा असेल तर. आणि असा चौकोन आखायचा आणि गळ्याला गोल आकार द्यायचा. अर्धा इंच आतमध्ये घेऊन गळ्याला व्यवस्थित गोल आकार द्यायचा. तुम्ही इथे गळा चेंज करू शकता, कोणताही गळा देऊ शकता पाठीमागे. हे बघा, हे झाले 5.5 इंच शोल्डर, गळा रुंदी 2 इंच, मुंडा 5.5 इंच. हा मागचा गळा 10 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 10.5 इंच. हे इथून इथपर्यंत छाती घेर 9 प्लस 2 इंच हे शिलाई मार्जिन. इथून आपण मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1.5 इंच घेतलेला आहे. इथपर्यंत कळलं पाठीमागच्या भागाचं. पाठीमागचा भाग जो आहे तो जसा आहे तसा आपण कट करून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग जो आहे तो सगळ्या म्हणजे ब्लाऊजसाठी एकच असतो, एकच पद्धत आहे. चेंज होतं ते फक्त पुढील भागामध्ये होतं. आता इथे लगेच मागचा गळा कट करायचा नाहीये, कारण यावरूनच आपल्याला पुढील गळा काढायचा, पुढील भाग काढायचा आहे. हे बघा, आता आपल्याला इकडे बाहीसाठी कपडा म्हणजे हे ठेवायचा आहे पेपर, म्हणून मी असं या बाजूला टाकले. तुम्ही कोणत्याही बाजूला जिथं जागा असेल तिथं हा पार्ट बसवायचा आहे. म्हणजे पुढे 1 इंच राहिलं पाहिजे आणि इकडे 1.5-2 इंच राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. आता ह्या पाठीमागच्या भागामध्ये खाली 1 इंच वाढवायचं आहे. खाली 1 इंचाची शिलाईनच आखून घ्यायची आणि त्यावरती हा भाग जसा आहे तसा ठेवायचा. हे बघा, हा जसा आहे ना तसा आता आपण सेट करायचा आहे.
आणि हा भाग काढून घ्यायचा. आता आपल्याला पुढील भागामध्ये काय काय चेंजेस करायचे आहे. पुढील गळा, आता बघा पुढील गळ्याची रुंदी ही 2 इंच ठेवली होती आपण वरती, खाली तुम्ही थोडंफार अर्धा इंच वाढवू शकता. गळ्याची उंची 5 आहे का 5.5 आहे, 5.5 इंच आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, मग 6 इंच घ्यायचं. उंचीला 6 इंच घेतलेला आहे आणि गळ्याला आकार द्यायचा. आता पुढील मुंडा, पुढील मुंडा तर जेवढा आपण घेतला होता 5.5 घेतला होता ना आपण, तेवढा चौकोन आखून घ्यायचा आहे. हे बघा असा, आणि परत इथून 1 इंच किंवा या मागच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर राहिलं पाहिजे असं मार्किंग करायचं. इथं अर्धा इंच घेऊया आपण आणि हे पुढील मुंड्याचा आकार देऊया असा. हा मागचा मुंडा आहे तो कट करायचा, नाही तर चुकून आपल्याकडून तोही कट होतो. इथपर्यंत झालं. आता आपल्याला इथे प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे. तर प्रिन्स कटचा आडवा टक्स हा छाती घडीचा 10वा भाग घ्यायचा. म्हणजे इथं आपली छाती घडी आहे 36, तर 36चा 10वा भाग 3.8 म्हणजे 3.75 इंच येतो. तर असं 3.75 इंचावरती मार्किंग करायचं. म्हणजे तुम्ही कोणताही छाती घेर घ्या, छाती घडी घ्या, त्याचा 10वा भाग घ्यायचा. आडवा टक्स हा 3.75 घ्यायचा आहे असा बटन पट्टीकडून आडवा टक्स 3.75 वरती घेतला, 3.75 इंच. 36 छातीचा 10वा भाग, भाग बरोबर 3.75 इंच. आणि उंचीला हा प्रिन्स कटचा कट हा खालून 5 इंच घ्यायचा आहे, असा 5 इंच खालच्या बाजूने. प्रिन्स कटचा खालून टक्स 5 इंच. आडवं आपण 3.75 घेतलं आणि खालून 5 इंच घेतलेले. आणि या 5 इंचाच्या इकडे 1 इंचने वाढवायचं, 1 इंच घ्यायचं आणि या बाजूला कमरेच्या साईडला 1.5 इंच घ्यायचं. आणि हे पॉईंट इथं जुळवायचे उंचीला, टक्सच्या उंचीला.
आणि हा जो प्रिन्स कटचा कट आहे ना तो मुंड्यामध्ये नेऊन जोडायचा असा. आणि हे आता कटिंगमध्ये जाणार आहे. हे जे आहे ना अंतर ते कट होणार आहे, त्यामुळं हे इथलं जे 1 इंच आहे ते इकडे बटन पट्टीकडे वाढवायचं. इथे गळ्याच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाही आहे, असं क्रॉसमध्ये जोडायचं. आणि हे जे 1.5 इंच अंतर आहे ते या कमरेच्या बाजूला वाढवून घ्यायचं आणि इकडे मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच, आणि ते असं क्रॉसमध्ये जोडायचं. पेपर आपण ॲडजस्ट केला ना
हो.
आणि हे जे आहे ते असं क्रॉसमध्ये जोडायचं, त्यामुळे मागचा आणि पुढचा भाग हा बरोबर होईल इथं फिटिंगच्या वेळेस. आणि हेही या बाजूला असं क्रॉसमध्ये जोडायचं. आता इथं काय कळलं नाही तुम्हाला सांगा. इथं आपण 1.5 इंच घेतलंय.
ते प्रत्येक ब्लाऊज मध्ये तेवढंच घ्यायचं?
हो, प्रत्येक ब्लाऊजला घेतलं तरी चालेल, फक्त लहान असेल ना तर इथं 1 इंच आणि इथं 1च इंच घ्यायचं. पुढं 8.5, 9, 10 पर्यंत 1.5 घेतलं तर चालेल. सगळ्या ब्लाऊजला हीच ट्रिक वापरली तरी चालेल.
स्टार्ट.
आता हे जसं आपण आखलेलं आहे ना त्या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे बघ असं. आता हा पाठीमागचा गळा कट केला तरी चालेल. हा पाठीमागचा भाग, हा प्रिन्स कटचा कट आणि हा प्रिन्स कटचा साईड भाग. आता आपल्याला इथं बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीची पूर्ण उंची आहे 4 इंच. आता ही अस्तरची बाही आहे त्यामुळं 0.75 इंच एक्स्ट्रा असं 4.75 इंच घ्यायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. आता बघा इथं बंद बाजू आहे ना त्या बाजूने पूर्ण उंची टाकायची, इकडे ओपन येते, इकडे टाकायची नाही आहे, नाहीतर असं बाही दोन भाग होतात बाहीचे. आता पूर्ण उंची 4.75 इंच, तिथे एक लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची.
आता हे 4.75 इंच उंची झाली उंची. आणि आपल्याला आता बाहीची घडी काढायची. तर बाहीची घडी ही छाती घडी एवढी असते, तर तयार छाती घडी जेवढी तेवढी बाहीची घडी. तर इथे या ब्लाऊजची बाहीची घडी आहे 9 इंच तयार. तर छाती घडी आहे 9 इंच, तर आपली बाहीची घडी ही 9 इंच येणार आहे. मग 9 इंचाचा असा बॉक्स तयार करायचा, म्हणजे चौकोन तयार करायचा. चौकोन तयार केला की याच लाईनवर आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे कॅप हाईट, कारण ही बाही ही लहान आहे, 4 इंचाची आहे, त्यामुळे कॅप हाईट आपण इथे 2.5 इंच घेत आहोत. कॅप हाईटचा पण आपण चार्ट दिलेला आहे, उंचीनुसार थोडीफार कॅप हाईट कमी जास्त होते. आता इथे 2.5 इंचावरती आपल्याला अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर त्याच लाईनवरती 2 इंचानी आतमध्ये यायचं आहे असं. कॅप हाईट 2.5 इंच आणि ही बाही घडी 9 इंच. इथपर्यंत कळलं ना? आता 2 इंच सोडून उरलेला जो भाग आहे त्याचा मध्य करायचा, किती पण असू द्या, फक्त असा टेप उलटा म्हणजे दुमडा करायचा, म्हणजे मध्य निघून जातो आपोआप. आता इथं वरती कॅप हाईटचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. तर 2.5चे 3 भाग कसे करायचे, तर 1 इंचाला 1 लाईन कमी, 2 इंचाला 2 लाईन कमी, असं केल्याने 2.5 इंचाचे 3 भाग समान होतात. बघा इथंही तुम्हाला अंतर दिसत असेल, एकसारखं आले ते. आणि इथे या बाजूला 1.5 इंचावरती एक मार्किंग आणि 0.75 इंचावरती एक मार्किंग करायची. आणि बघा आता हा 1.5 इंचाचा आता आपल्याला अगोदर बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर कुठून द्यायचा, हा 1.5 इंचाचा पॉईंट, हा पहिला पॉईंट आणि हा 2 इंचाचा पॉईंट इथं जुळवून घ्यायचा असं. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार मुंड्याचा. आणि आतील आकार हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि इथं म्हणजे याचा मध्य करायचा परत अंदाजे तुम्ही करू शकता, म्हणजे इथं नाही का निम्म्यावरती एक मार्किंग करायची आणि इथं जुळवून घ्यायचा. बघा हा 0.75 इंचाचा एक पॉईंट, हा पॉईंट आणि इथं हा पॉईंट जुळवायचा. हे सरळच. हा बाहीचा पुढील मुंडा.
आणि हा जो आहे तो बाहीचा मागील मुंडा. ठीक आहे, आता ह्याच्यात काही कळलं नाही सांगा तुम्हाला.
माहिती फिटिंग
इथपर्यंत काही कळलं नाही असं म्हणते मी. इथपर्यंत कळलं ना?
कळलं कळलं इथपर्यंत.
ठीक आहे. आता बाहीची फिटिंग 5.5 इंच, 5.5 इंचावरती एक मार्किंग आणि पुढं 2 इंचावरती एक मार्किंग, आणि हा 2चा पॉईंट आणि हा फिटिंगचा पॉईंट जुळवून घ्यायचा. म्हणजे हे झालं तुमचं फिटिंग, तयार फिटिंग. आणि हे 2 इंचाचं तुमचं शिलाई मार्जिन. ठीक आहे. आता आपल्याला बाहीचं पूर्ण व्यवस्थित कटिंग करायचं आहे, तर तो हा बाहेरचा जो आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. त्याच्यानंतर मध्यावरचे असं नॉचेस द्यायचा आहे आणि मग अशी बाही ओपन करून मग आतील म्हणजे पुढील मुंड्याचा आकार कट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं आणि त्याच साईजचं 4 इंचच्या बाहीचं परफेक्ट कटिंग केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.